नमस्कार, मी Gauri पाटील. स्वागत आहे तुमचं All Rounder Gauri या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे हरिभक्त पारायणाचा चौथा दिवस. तसेच आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुणदी यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. हे आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुणदी या शाळेतील चिमुकले. या चिमुकल्यांचा परफॉर्मन्स पाहण्यासाठी सर्वजण जमा झालेत. यानंतर या चिमुकल्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झाला.
ठुमक ठुमक जब हिट छै तू पहाड़ी बाटोमा, छम छम रू बाजन त्यार खुटमा। ठुमक ठुमक जब हिट छै तू पहाड़ी बाटोमा, छम छम पाय बाजन त्यार खुटमा, ताल त्यार कंगन।
नमस्कार, मी Gauri पाटील. स्वागत आहे तुमचं All Rounder Gauri या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे हरिभक्त पारायणाचा चौथा दिवस. तसेच आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुणदी यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. हे आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुणदी या शाळेतील चिमुकले. या चिमुकल्यांचा परफॉर्मन्स पाहण्यासाठी सर्वजण जमा झालेत. यानंतर या चिमुकल्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झाला.
ठुमक ठुमक जब हिट छै तू पहाड़ी बाटोमा, छम छम रू बाजन त्यार खुटमा। ठुमक ठुमक जब हिट छै तू पहाड़ी बाटोमा, छम छम पाय बाजन त्यार खुटमा, ताल त्यार कंगन।
सबसे होके बेफिक्र नाचूं मैं आज छम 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 छम, मैं नाचूं आज छम छम छम।
रंग सजाया है।
मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सही, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी रहे न रहे।
थटली जशी उमटली चांदणी रंग मोहाली, मी यवन भिजली पाहून तिजली इंद्रसभा भवताली. जात घ्या कुणी कुंकू घ्या कुणी काळ.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीला
या मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एक हंसराज शिवराय, बघतोय काय चल काढीन पाय, अरे काढीन पाय, ए काढीन पाय. तू राहला वेडणाऱ्या, आम्ही मर्दानी राण्या. खेळूया मंगळागौर, मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळू.
कश्ती खुली सड़क में, तकड़ी तड़क भड़क में, ओले कीड़े सुलगते से सुलगते से सड़क में, छतरी न थी बगल में, आया ही ना अकल में कि भागे हम या भीगे हम मकड़ में, तो सोचा फिर गीला हुआ है जो सुखाना हो, चाहे जनाना या मर्दाना हो, का नया.
करायला छोटासा फोन, बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार, बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. तरसा ओ सजना, आजा ना खडसा. उड़ उड़ जाए मेरी चूनर, उड़ उड़ जाए. चले जब ये पुरवाई, बजे दिल में शहनाई, तू ही मेरे सपनों का सजना. मैंने मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू.
ख्वाब बुन ले.
खंडोबाचा खंडा एकच बरी, शिवाचा मावळा मी भारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी.
असं काय करताय, डोळ्यात बोलताय, दिल में क्या क्या शुरू. छुप छुप देखे आंखों में झाके, दिल में क्या क्या शुरू. असं काय करताय, डोळ्यात बोलताय, दिल में क्या क्या शुरू. लुप छुप देखे आंखों में झाके, दिल में क्या क्या शुरू. मुझे बता जरा, कहता क्या दिल तेरा, इश्क का रंग रंग, बाय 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 बाय.
ते वाळवायचे, तेलामध्ये तळायचे, डब्यामध्ये भरायचे, अंगणवाडीत जायचे, कुरुम कुरुम खायचे. टिंग टिंग फोन, हॅलो मिस्टर.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. घाली आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
तेरी नजरों से नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू. तेरी झलक शर्फी.
ऐसा जो कहती हूँ मर्द मेरा
આવી ગઈ રાત અને ભૂલો બધી વાત, પ્રેમની આ મોસમ છે. अब आओ मेरे पास, रह जाओ मेरे साथ, પ્રેમની આ મોસમ છે. ઓ આવી ગઈ રાત અને ભૂલો બધી मुझको अगर साथ तेरा तो भूलूं मैं सारा जहां. સોગા તારા, છબીલા તારા, રંગીલા તારા, રંગ ભેદ જુએ તારી વાત. સોગા તારા, છબીલા તારા.